ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यात राज्यभरातल्या असंख्य दिंड्या सहभागी झाल्यात. हरिनामाचा जयघोष करत हे वारकरी पंढरीच्या दिशेने मार्गक्रमण करतायत. माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होऊन परंपरेची जपणूक करतायत. अशाच एका दिंडीशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी. पाहुयात.
Jai Hari Vithhal. मी आता पुरंदवडे या ठिकाणी आहे आणि माऊलींचा रिंगण सोहळा या ठिकाणी पार पडेल आणि त्यानंतर माऊली हे माळशिरस या मुक्कामी विसावणार आहेत. माझ्यासोबत आता एक दिंडी आहे, आपण या, अ, वारकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करूया. माऊली जय हरी अ, म- रामकृष्ण हरी. अ, तुम्ही आता अ, वारीमध्ये आहात. अ, आपली दिंडी कुठून आली आणि आपण कशा पद्धतीने हा सगळा प्रवास करत असता?
श्री क्षेत्र सोमेश्वर देवस्थान दे सोमेश्वर देवाची दिंडी आहे आणि यंदा या दिंडीचं पंचवीसावं वर्ष आहे आणि आळंदीपासून पंढरपूरपर्यंत पायवारी आम्ही सर्व वारकरी सोबत गे- चालत असतो.
हा सगळा एकूणच अनुभव कसा असतो? तुम्ही विणेकरी आहात आणि विणेकराला खूप महत्वाचं स्थान असतं दिंडीमध्ये.
याच्यात संप्रदायात माझ्या वडिलाची मिराशिगा देवा तुझी चरणसेवा पांडुरंगा. आमच्या वडिलांपासून ही वारी. वडिलांनी चौदा वर्ष केली. वडील असतानाच माझं हे अकरावं वर्ष आहे. पायीवारी करत असतो. त्याच्या कृपेने काहीच कमी पडत नाही. जे आपली अपेक्षा नसते त्याच्या कित्येक पट तो परमेश्वर आपल्याला देत असतो. आपण फक्त कुठंतरी आपण एक रुपया द्यायची भूमिका ठेवायची असती. मग त्याने किती आपल्या झोळीत टाकायचे ते त्याने ठरवायचं.
नक्कीच खूप छान. अ, ताई तुम्ही काय सांगाल, किती वर्षापासून या दिंडीमध्ये तुम्ही येत आहे?
पंचवीस वर्षे झाली.
पंचवीस वर्ष.
हा.
काय नाव तुमचं?
कमल विठ्ठल पवार.
आणि तुम्ही तुळस घेतली डोक्यावर.
हो.
तुळशीला खूप मोठा मान असतो.
हो, मान असतो. मला आवड आहे.
हा आणि तुम्ही चालताय?
हा. हो, पायवारी करतो.
आजी पण आपल्यासोबत आहेत, आपण त्यांनाही खूप माणसं आहेत. आजी तुम्ही सांगा तुमचं नाव काय? आणि
द्रौपदा सोपान सोरटे.
हा. आणि किती वर्ष चालताय वारीमध्ये?
पंधरा वर्ष म्हणायचं.
पंधरा वर्ष झाली. तुमचं नाव सांगा.
भारती वसन भांडवलकर.
कुठून आलात तुम्ही?
सोमेश्वर.
हा, किती वर्ष चालताय पार पंचवीस वर्ष झाली.
पंचवीस वर्षे. हां.
कसं वाटतं एकूण वा- वारीमध्ये चालून, काय अनुभव असतो?
अनुभव तसा चिकार आलेला आहे. म्हणजे आरोग्य बी चांगलं राहतंय आणि घरात बी सुख समाधान लाभतंय आणि सगळं चांगलं झालंय तेव्हापासून.
वा वा वा. माऊली तुम्ही काय सांगाल किती वर्ष चालताय
पाच वर्ष चालतो पाच वर्ष चालतो माणिक लक्ष्मण वेळे हा सोमेश्वरचं चांगलं वाटतं की चांगलं वाटतं हा.
कुठून आलाय आणि खूप छान असा आनंदाचा हा सगळा सोहळा आहे अ, तुम्ही काय सांगाल कुठून आलात आणि
कॉलेज करून चौदा वर्ष झालं वारी करतोय.
कॉलेज करून काय शिक्षण झालं तुमचं
कॉलेज करून. एम कॉम लास्ट इयर करतोय आता.
एम कॉम लास्ट इयर आणि काय अनुभव असतो सगळा वारीचा
हा.
छान सगळे आनंद मिळतो आणि म्हणजे आनंद
काय शिकलात वारीतून वारीतून काय शिकायला मिळालं
अ, वारकऱ्यांची सेवा करायला शिकलो.
आणखीन काय आयुष्यासाठी आहे- काहीतरी मिळालं असेल ना की काहीतरी या
भरपूर काही वारी करायला मिळा वारी करायला लागल्यापासून भरपूर काही मिळालं. आनंदी आनंद मिळाला.
या सगळ्या वारकऱ्यांचा जो आनंद आहे हा आनंद आपण या सगळ्यांच्या चेहऱ्यावर पाहतोय. या दिंड्या जेव्हा या संपूर्ण वारी प्रवासामध्ये चालतात त्यावेळेला खूप मोठ्या प्रमाणातले अनुभव यांना येत असतात आणि हे अनुभव, हा अनुभवाची शिदोरी गाठीशी घेऊनच हे पुढचं आयुष्य जे आहे ते मार्गक्रमण होत असतं. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी पुरंदवडेवरून.